आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगली लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील विजयी झाले. मिरजेत विशाल पाटील यांना पंधरा हजारचे मताधिक्य मिळाले, तर माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या वॉर्ड क्रमांक सहा मधून सर्वाधिक म्हणजे नऊ हजार एकशे एकावन्न इतके मताधिक्य देण्यात आले. विशाल पाटील यांना विजयी करण्यामध्ये शिलेदार म्हणून माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांचं मोठं योगदान आहे. मैनुद्दीन बागवान आणि आझम काझी यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह दिवस रात्र विशाल पाटील यांचा प्रचार करत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मिरजेतील इतर वॉर्डांच्या तुलनेत सर्वाधिक मताधिक्य माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या वॉर्ड क्रमांक सहा मधून दिलंय. वॉर्ड क्रमांक सहा मध्ये भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांना तीन हजार सहाशे पस्तीस इतकं मतदान झाले, तर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना बारा हजार सातशे शहाऐंशी इतकं मतदान मिळाले, तर विशाल पाटील यांना नऊ हजार एकशे एकावन्न इतकं मताधिक्य मिळालंय. त्यामुळे विशाल पाटील यांना मिरज शहरातून सर्वाधिक मताधिक्य मिळवून दिल्यामुळे माजी महापौर आणि माजी नगरसेवक मैनुद्दीन बागवान यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील हे भरघोस मताने निवडून आलेत. मिरज विधानसभा मतदारसंघातून त्यांना पंचवीस हजारचा मताधिक्य देण्यात आले. मिरज शहरातून पंधरा हजारचा लीड मिरज शहरानं देण्यात आलेला आहे. काल मतमोजणी झाल्यानंतर आज वार्ड वाईज याद्या जेव्हा प्रसिद्ध झाले शासनाने केल्यानंतर माझ्या भागातून टोटल साडेसतरा हजार मतदान टोटल झाला होता. त्यामध्ये बारा हजार सातशे शहाऐंशी हे विशाल पाटलांना मतदान झालेलं आहे. आपले विरोधक बी जे पीचे उमेदवार जे आहेत त्यांना तीन हजार सहाशे त्रेपन्न मतदान झालेलं आहे आणि शिवसेनेचे उमेदवार त्यांना पाचशे बावन्न मतदान झालेलं आहे. म्हणजे वार्ड नंबर सहामधून नऊ हजार एकशे एक्कावन्न हा मताधिक्य आम्ही विशाल पाटलांना आमच्या मिरजेतून दिलेला आहे. मी असो, माझ्यासोबत आझम काझी असो व सर्व आजी माजी नगरसेवक आम्ही एक दिलानं त्या वार्ड नंबर सहामध्ये काम केले आहे. आज सांगताना अतिशय आनंद होतो की आज मी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका व मिरज विधानसभा मतदारसंघातून आम्ही विशाल पाटलांना आमच्या भागातून सर्वाधिक मतदान केलेलं आहे. त्यासाठी आझम काझी असो, मी असो व आमचे संघ असणार सगळं राष्ट्रवादी टीम आम्ही एक दिलानं काम करून विशाल पाटलांना मताधिक्य दिलेला आहे. टोटल मिरज विधानसभा मतदारसंघातून विशाल पाटील यांना पंचवीस हजारचा मताधिक्य मिळालेला आहे. मिरज शहरातून पंधरा हजारचा लीड मिळालेला आहे. त्या पंधरा हजारपैकी आमच्या वार्डातूनच नऊ हजार एकशे छप्पन एवढा मताधिक्य आम्ही दिलेला आहे.